न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर तालुका काँग्रेस कमिटीची आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक संपन्न. नवापूर तालुका काँग्रेस कमिटीची चार नवापूर विधानसभा क्षेत्र, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकांच्या निमित्ताने आढावा बैठक सिनियर कॉलेज चर्चा भवन येथे नुकतीच संपन्न झाली. प्रास्ताविक करताना काँग्रेसचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक यांनी ज्येष्ठ नेते व माजी मंत्री सुरूपसिंग नाईक यांच्या प्रकृतीबाबत कार्यकर्त्यांना माहिती दिली. नाईक कुटुंब साहेबांच्या प्रकृतीबद्दल चिंतेत असतानाही ठरलेली बैठक घेऊन आमदार शिरीष नाईक आणि नाईक परिवाराने काँग्रेस पक्ष व कार्यकर्त्यांप्रती मोठे मन दाखवून वेळेवर ही बैठक घेतली. जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषदेवर काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवण्याचा संकल्प देखील यावेळी करण्यात आला. आमदार शिरीष नाईक यांनी कार्यकर्त्यांचा यथायोग्य सन्मान करून त्यांना या निवडणुकीत प्राधान्य देण्याचे आश्वासन दिले. उपस्थित मान्यवर महाराष्ट्र राज्य काँग्रेस पक्षाचे प्रभारी तथा उपाध्यक्ष भाई नगराळे, आमदार शिरीषकुमार नाईक, काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक, तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित, शहर अध्यक्ष सोहेल बलेसरिया, शहर उपाध्यक्ष जगदीश पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य राया मावची, माजी पंचायत समिती सभापती रतिलाल कोकणी, माजी पंचायत समिती सब उपसभापती शिवाजी गावित, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती विनायक गावित, तानाजी वळवी, माजी नगराध्यक्ष दामू बिराडे, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे, एस आर चौधरी, फैजल शेख, इम्तियाज वालोडिया तसेच ज्येष्ठ आजी माजी जी पी आणि पंचायत समिती सदस्य आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात देवमोगरा माता बिरसा मुंडा यांच्या प्रतिमांचे पूजन आणि दीपप्रज्वलन करून मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. मान्यवरांचा सत्कार काँग्रेसचे नवापूर तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित व शहर अध्यक्ष सोहेल बलेसरिया यांनी केला. मार्गदर्शन करताना भाई नगराळे म्हणाले की जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीसाठी आतापासूनच कामाला लागा. प्रत्येकाच्या घरी जाऊन मतदार राजाला भेट द्या, गटपातळीवर बैठका घ्या, बूथ कमिटी बनवा, तसेच मतदारांपर्यंत जनसंपर्क वाढवा. त्याचप्रमाणे आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या निमित्ताने काँग्रेस पक्षाकडून जाहीरनामा लवकरच काढला जाणार असल्याची माहिती देखील दिली आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य राया मावची, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे, माजी पंचायत समिती सभापती रतिलाल कोकणी, फैजल शेख, किशन गावित यांनी पण आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक संजय पाडवी सर यांनी केले, तर आभार तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीत म्हणून करण्यात आली. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.
वेगळ्या वातावरणामध्ये या ठिकाणी घेत आहोत, कारण सगळ्यांना माहीत आहे. परंतु या बैठकीला यायच्या आधी मी आमदार साहेबांना मोबाईलवरून विचारलं की बैठक आपल्याला घ्यायची का पुढं ढकलायची आहे, परंतु नाईक परिवाराने आम्हाला निर्णय दिला की बैठक आपण घेतलेली आहे, परंतु काही असलं साहेबांची प्रकृती जरी नाईक साहेबांची प्रकृती जरी सिरियस असली तरी स्थिर आहे. आणि हे परिवाराचं मोठेपण आहे की वडील दवाखान्यामध्ये पडलेले आहेत, असं असताना पक्षाचं देखील कर्तव्य महत्त्वाचं लागतं आणि म्हणून शिरीषदादांनी आम्हाला पुढं कार्यक्रम करण्याची परवानगी दिली. म्हणून मी नाईक साहेबांचं, आमदार साहेबांचं आणि संपूर्ण नाईक परिवाराचं मी आभार मानतो. या ठिकाणी उपस्थित ज्या कुठल्याही धर्माचे आपण लोक आहात, माझी विनंती राहील आपल्या सगळ्यांना की आपल्या व्यक्तिगत जीवनामध्ये जे कोणी देव आपण मानत आहोत, जी कुठली आपली श्रद्धास्थानं असतील, मोठ्या नाईक साहेबांना आराम पडावा, ते पुन्हा आपल्यामध्ये यावे, यासाठी आपण प्रत्येकाने परमेश्वराकडे याचना करायची आहे, प्रार्थना करायची आहे, मागणी करायची आहे. कारण तो आधारवड आपल्या सगळ्यांचा दाता आहे, आपल्या सगळ्यांचा या महाराष्ट्रातल्या काँग्रेस पक्षाचा एक प्रमुख नेता म्हणून त्यांचं आजपर्यंतचं नाव आहे. परिवारासाठी देखील आमची एकच विनंती आहे की आपण स्थिर राहा. परमेश्वराची इच्छा आणि योजना प्रत्येक माणसाच्या बाबतीमध्ये जी असते त्याप्रमाणे सर्व घटना घडत असतात, परंतु आम्ही आशा बाळगून आहोत की नाईक साहेबांची, मोठ्या नाईक साहेबांची तब्येत स्थिर राहो, रिकव्हरी व्हावं आणि त्यासाठी आमच्या प्रार्थना सदोदित आपल्या परिवाराच्या बरोबर आहे. मित्रांनो, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आजची बैठक आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आज खरं तर पूर्ण तालुक्यामधून जास्तीत जास्त कार्यकर्ते उपस्थित राहणार.
अशी अपेक्षा होती आणि त्यानुसार आपली तयारी पण होती. परंतु काही चुकीच्या मेसेजमुळे आणि थोडा संभ्रम लोकांच्या मनामध्ये निर्माण झाला, त्यामुळे सर्वजण जेथल्या तेथे थांबून गेलेले आहेत. सन्माननीय पाडवी साहेब, ॲडव्होकेट गोवाल पाडवी साहेब, पद्माकर दादा वळवी, राजेंद्र कृष्णराव गावित, सुहासदादा नाईक आणि या तालुक्यामधले अनेक ज्येष्ठ नेते जे आज उपस्थित राहू इच्छित होते, परंतु या चुकीच्या मेसेजमुळे किंवा संभ्रम निर्माण करणाऱ्या मेसेजमुळे ते थांबून गेलेले आहेत. हे मी एवढ्यासाठी सांगितलं की कोणाला असं वाटू नये की या बैठकीला काही नेते का उपस्थित राहिले नाही. काँग्रेस पक्ष आधीही या जिल्ह्यामध्ये एकसंघ होता, सगळे नेत्यांचं एकमत आहे आणि सगळे एकमताने एक विचाराने कार्यरत आहेत. त्यामुळे भविष्यामध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुका निश्चितपणे काँग्रेस पक्षाला यश देणाऱ्या, काँग्रेस पक्षाला सत्तास्थानी स्थापन करणाऱ्या अशाच होतील, याच्याबद्दल आपण शंका बाळगण्याचं कारण नाही. ज्या ज्या वेळेस मोठ्या नाईक साहेबांनी या महाराष्ट्रामधल्या काँग्रेस जनांना आशीर्वाद दिले त्या त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः जे सव्वीस आदिवासी आमदार आहेत त्या आदिवासी बहुल विधानसभा क्षेत्रामध्ये नाईक साहेबांच्या योगदानामुळे चांगली परिस्थिती या पक्षाची राहिलेली आहे. नगराळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे म्हणून मी मुद्दाम काही गोष्टी आपल्या निदर्शनास आणून
नगरपालिकेच्या निवडणुका निमित्ताने जी बैठक आयोजित केलेली आहे, ह्या बैठकीला खास उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष व नंदुरबार जिल्ह्याचे प्रभारी आदरणीय भाई नगराळे साहेब, दुसरे व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आणि जे खरोखर निस्वार्थीपणे नंदुरबार जिल्ह्याचं कार्याध्यक्ष म्हणून कित्येक वर्षांनी काम केलेले आहे आणि मी जो दोन वेळा आमदार म्हणून निवडून आलो त्याच्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा असेल, आपला तर सर्वांचा आहेच, पण मोठा निस्वार्थपणे आणि काय आपण म्हणतो त्यागाची भूमिका ठेवून त्यांनी नेहमीच आम्हाला एक आशीर्वाद दिला आणि त्यांच्या म्हणजे जो आमदार म्हणून मी दुसऱ्यांदा त्यांचा सिंहाचा वाटा आहे असे आमचे मार्गदर्शक आणि खरोखर नंदुरबार जिल्ह्यामध्ये तरुणांना लाजवेल असं काम जे करताय, म्हणजे आम्ही सुद्धा आणि इतर सुद्धा करू शकत नाही. आज व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, आम्ही तरी कार्यकर्त्यांना सांगतो, परंतु दिलीप नाईक साहेब स्वतः त्याच्यामध्ये मेसेज असतील काय असतील, आज सुद्धा काँग्रेस पक्षासाठी धडपड करतात आहे असे आमचे नेते आदरणीय दिलीप नाईक साहेब, नवापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष जालमसिंग दादा, जिल्हाध्यक्ष ताई रायासेठ रतनजी भाऊ, ह्या नवापूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आमचे आदरणीय दामू अण्णा, इथे उपस्थित सोहेलभाई, सर्वच न नवापूर तालुक्यातून आलेले जिल्हा परिषद माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच आणि सर्वच काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते, सगळ्यांचे नाव घ्या. नवापूर पंचायत समितीच्या सभापतीताई, उपसभापती शिवादादा आणि सर्वच नावं घेण्यासारखे सर्वच आहे. या रतिलाल साहेब, माजी सभापती रतिलाल भाऊ, सर्वांचंच नावं घेण्यासारखे आहे, परंतु आणि भगिनींनो, दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं की आपल्याला जे आता एक दोन महिन्यामध्ये निवडणुका होऊ घातलेल्या आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका, ह्या निवडणुकीनिमित्ताने सुद्धा गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी आमचा एक नाशिकला सुद्धा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी सुद्धा प्रत्येक जिल्ह्यावाईज बैठक आयोजित आणि आढावा बैठक आयोजित करून प्रत्येक जिल्ह्याचा आढावा घेतला. त्यांनी सुद्धा हेच सांगितलं की आपल्याला प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या ताकदीनं काँग्रेस पक्षाने आणि नंदुरबारच्या जिल्ह्यापुरतं विशेषतः सांगितलं की आपल्याला पंजाच्या चिन्हावरतीच निवडणुका लढवायची आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आजच्या सभेला माननीय माजी मंत्री आदरणीय के सी पाडवी साहेब, माजी मंत्री आदरणीय पद्माकर वळवी साहेब.
खासदार गोवालजी पाडवी आणि प्रभारी येऊ शकले नाही युवराज आबा, प्रकाश अण्णा आणि दुसरे आपले राजेंद्र गावित साहेब, सुहासदादा आणि सर्वच. कारण आता दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं काही अफवा पसरले असतील किंवा काही त्याच्यामुळे काही ते थांबून गेले. आम्हाला बी बारडोलीला जायचं आहे, परंतु जेव्हा भाई नागराळे साहेब गेले आठ दहा दिवसापूर्वी मोठ्या साहेबांना भेटायला गेले आणि तेव्हा नाईक साहेबांनी सांगितलं मी काँग्रेसी होतो, आहे आणि राहणार. आणि मग तेव्हा आज काँग्रेस पक्षाची बैठक आयोजित केली आणि ह्या बैठक आयोजित दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं की बैठकीचं काय करायचं. पण जेव्हा आपण सर्वात मोठा हा पक्ष असतो, पक्षापेक्षा कारण साहेबांनी सुद्धा ह्या महाराष्ट्राचं राजकारण बघितलं, राजकारण केलं, परंतु त्यांनी पक्षालाच मोठी किंमत दिलेली. कारण प्रत्येक जेव्हा ज्या पक्षामध्ये राहतो तो पक्ष हा म्हणजे मोठा मानलेला आहे. आणि ह्या काँग्रेस पक्षाचा फार मोठा इतिहास आहे, मग आम्हाला सर्वांना माहीत आहे, जास्त भाषण देण्यासारखं आज नाही आहे, परंतु इतिहास म्हटला की सर्वांना काँग्रेस पक्ष ते सर्व धर्मसमभाव आपल्याला माहीतच आहे. आणि ह्या नवापूरमध्ये सुद्धा सर्व जाती धर्माचे लोक आज एकोप्याने राहत आहे. कधी म्हणजे नवापूर तालुका असेल किंवा इतर शहर असेल, कधी साहेब अशा कधी इतर ठिकाणी घटना घडतात, परंतु इथे सगळे म्हणजे प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये किंवा इतर सर्व सणामध्ये सहभागी होतात आणि सगळेच म्हणजे काही असं कुठं व्हाईट बोर्ड किंवा इतर काही नवापूर तालुक्यामध्ये तरी लागलं नाही. त्यावेळेस पूर्ण व्यवस्थितरित्या सांभाळणार आणि खरोखर तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आज काँग्रेस पक्षामध्ये म्हणजे आज सुद्धा दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं की इतर महाराष्ट्र राज्यामध्ये विविध प्रकारचे गट असतील, पण आमचा एक आपल्याला सांगतो की नंदुरबार जिल्ह्यामध्ये आजही कोणत्याच म्हणजे आदरणीय नाईक साहेब, आदरणीय केसी पाडवी साहेब यांना म्हणजे जे ने नेत्यांना मानतात, आज सुद्धा आम्ही केसी पाडवी साहेब यांना आता म्हणजे नेता मानतो, त्यांच्या नेतृत्वाखाली कधी आम्ही म्हणजे आमच्या जिल्ह्यामध्ये गटबाजी झालेली नाही साहेब. आणि निश्चितच नेत्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोठ्या ताकदीनं आणि दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं, खरोखर लोकसभा असतील, विधानसभा असतील, तिकीटच्या देण्याच्या बाबतीत सुद्धा साहेब आपलं मार्गदर्शन आपल्याला पूर्ण तालुक्यामध्ये सहभागी करून घेतल्याशिवाय परस्पर तिकीट वाटले जाणार नाही. खरोखर जो काम करणार आहे, निवडून येणार आहे, अशाच उमेदवारांना आपण तिकीट देऊ. परत अजून आपण बोलण्यासारखा बरंच काही आहे, परंतु आता आपल्याला रमेश भाई नगराडे साहेब मार्गदर्शन करतील. आज फक्त आढावा बैठक होती आणि मोठमोठ्याने घोषाने वगैरे भाषण करण्यासारखं आज काही नाही.
तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था ज्या म्हटल्या, जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, तर ही सामान्य कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी या निवडणुका होत असतात आणि लोकशाहीमध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला फार महत्व आहे आणि ग्रामीण भागाचा जो विकास आहे त्या करण्यासाठी कार्यकर्त्यांना बळ मिळावं यासाठी या निवडणुका घेतल्या जात असतात. मी व्यासपीठावर सर्व सन्माननीय आहेत, सर्वांचे नाव घेणं वेळ जास्त जाईल, त्यामुळे मी त्यांनी मला क्षमा करावी. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा इतिहास आहे आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने या ब्रिटिश सरकारला गुडघ्यावर आणलेल्या स्वातंत्र्याच्या बलिदानाचा आपला इतका मोठा इतिहास आहे, तो इतिहास आपण जनमानसापर्यंत पोहोचवला पाहिजे. आज आपण बघतोय देशाची परिस्थिती असेल, महाराष्ट्राची परिस्थिती असेल, आपल्या जिल्ह्याची, आपल्या तालुक्याची, आपल्या गावाची परिस्थिती, या भ्रष्टाचारी सरकारने जे जे भ्रष्टाचार केलेला आहे, जनसामान्याचे जीवन असह्य करून ठेवलेलं आहे, तर आपण कार्यकर्ता म्हणून आपलं एक काम आहे, ते कार्यकर्ता की काँग्रेस पक्ष जनमानसामध्ये पुन्हा पोहोचायला पाहिजे आणि जे जे भ्रष्टाचारी सरकार आहे त्याच्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, फेसबुक असेल, ट्विटर असेल, याच्या माध्यमातून तर आपण पोहोचूच, परंतु आपण असं टार्गेट ठेवा या निवडणुकीच्या निमित्ताने की प्रत्येक कार्यकर्त्याने दिवसात पन्नास घरापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे, दहा दहा घरांपर्यंत असे टार्गेट ठेवून जर आपल्याला निवडणूक या भ्रष्टाचारी सरकार याच्या आणि जे धनदांडगे आहेत पैशावाल्यांच्या विरुद्ध आपल्याला लढायचे आहे.